राज्य विद्युत वितरण कंपनीच्या दहिगाव कक्ष अंतर्गत येणाऱ्या मोहराळा शेत शिवारातून एका रोहित्रावरून खांब टाकून शेतकऱ्यांना शेती पंपासाठी कनेक्शन देण्याकरिता त्यावर लघुदाबाचे तार टाकले होते. तेव्हा हे लघुदाबाचे तार चोरी झाले आहे. पाच खांबावरील सुमारे अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे हे तार चोरी झाल्याचे मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी निदर्शनास आले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. दहिगाव या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीचे कक्ष आहे. या कक्षांतर्गत मोहराळा शेत शिवार आहे. या मोहराळा शेत शिवारामध्ये सुरेश काशीराम पाटील यांच्या शेतापासून ते विजय भास्कर पाटील यांच्या शेतगट क्रमांक चारशे बहात्तर दरम्यान राज्य विद्युत वितरण कंपनीने शेतकऱ्यांना शेतीपंपाला कनेक्शन देण्यासाठी पाच खांब टाकले होते. त्यावर लघुदाबाचे तार होते. तेव्हा हे लघुदाबाचे तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केले. हा प्रकार दिनांक सोळा जुलै मंगळवार रोजी सकाळी निदर्शनास आला. तेव्हा राज्य विद्युत वितरण कंपनीचे दहिगाव कक्षाचे सहाय्यक अभियंता ललित patel हे पथकासह घटनास्थळावर दाखल झाले. त्यांनी पाहणी केली व yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता ललित patel यांनी राज्य विद्युत वितरण कंपनीच्या लघुदाबाच्या ताराला तिथून चोरी करून अठ्ठावीस हजाराचे नुकसान केल्याची तक्रार नोंदवली आहे.